अमोल सांगाने, राळेगाव, यवतमाळ.
नागपूर येथील राजभवनात रविवार दिनांक 15 डिसेंबरला महायुती सरकारचे संपन्न झालेल्या मंत्रिमंडळ शपथग्रहण सोहळ्यात रायगाव मतदारसंघाचे आमदार प्राचार्य डॉक्टर अशोक उईके यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. त्यांच्या शपथविधीनंतर तालुक्यातील धानोरा येथे भाजप कार्यकर्त्यांनी फटाके फोडून घोषणाबाजी करत एकमेकांना पेढे भरवत आनंद साजरा केला. आमदार प्राचार्य डॉक्टर अशोक उईके यांना मंत्रिपद मिळावे ही जनसामान्यांची इच्छा पूर्ण झाली. धानोरा गावात सायंकाळी सर्वत्र हर्षोल्लासात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. याप्रसंगी धानोरा गावचे सरपंच विशाल येनोरकर, सोसायटी अध्यक्ष राजू पाटील, डॉक्टर श्यामसुंदरजी गलाट, प्रीतम घिनमिने, जीवन जुमनाके, हर्षल घोडे, वैभव घोडे, अमीर जुमनाके, अशोकराव पाटील, रूपक उराडे, उमेश हारगोडे, रमेश कुलसंगे, स्वप्नील कलाट, विनोद घोडे, किशोर हुलके, गौरव गलाट, विशाल घोडे, गणेश घोडे यांचेसह भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.